निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
की या ठिकाणी केमिकल युक्त अशा प्रकारची जी शेती आपण करून बघितली त्यातनं काही काळ उत्पादकता वाढली, पण शेवटी जमिनीची जी पोत आहे ती हळूहळू खराब व्हायला लागली, जमिनीची उत्पादन क्षमता खराब व्हायला लागली, उत्पादकता ही कमी कमी व्हायला लागली. अनेक ठिकाणी तर जमिनीची उपजाऊ क्षमताच संपली. आणि आता सर्वांच्या लक्षात आलं की आम्हाला पुन्हा नैसर्गिक शेतीकडेच वळावं लागेल. आणि आता विशेषतः आमच्या देशी गाईचं शेण, गूळ वगैरे अशा सगळ्या गोष्टी एकत्रित करून या ठिकाणी जे मिश्रण तयार होतं आणि त्याच्या माध्यमातून त्याचा वापर आता शेतीमध्ये ज्यांनी सुरू केला त्यांच्या असं लक्षात आलं की त्यांचं जे काही उत्पादकता आहे ती उत्पादकता दीड पटीनं दोन पटीनं वाढायला लागली. आणि नैसर्गिक शेती हाच उपाय आहे. केमिकल शेतीमुळे रोगही वाढले, कॅन्सर सारख्या रोगाचा प्रादुर्भाव वाढला आणि म्हणून देशामध्ये आणि राज्यामध्ये नैसर्गिक शेतीचं मिशन आपण सुरू केलं. या नैसर्गिक शेतीच्या मिशनमध्ये पंचवीस लाख हेक्टर शेती पहिल्या टप्प्यात आपण या ठिकाणी नैसर्गिक शेतीखाली आणायचं ठरवलं. पण नैसर्गिक शेती जर करायची असेल तर गोमातेच्या संवर्धनाशिवाय आपल्याला ही नैसर्गिक शेती करता येणार नाही. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात गोमातेचं संवर्धन देखील आज आपण करतो. गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलाय, आपण आयोग तयार केलेला आहे. या आयोगाच्या माध्यमातून देशी आपल्या ज्या गोमाता आहेत त्यांच्याकरता चाऱ्याचं अनुदान देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे की ज्या माध्यमातून आमच्या या देशी गायी त्या ठिकाणी टिकल्या पाहिजेत. खरं म्हणजे आपला प्रवास उलटा झाला. आपल्या देशी गायी सगळ्यात चांगल्या होत्या, पण आपण होस्टन आणल्या, आपण वेगवेगळ्या प्रकारच्या विदेशी क्रॉसब्रीड या ठिकाणी तयार केल्या आणि आपल्या गीर गाईला, आपल्या थारपारकर गाईला, आपल्या साहिवाल गाईला ब्राझील घेऊन गेला आणि ब्राझीलनी आपल्या या देशी गाईचं त्या ठिकाणी संवर्धन केलं. आणि आज आपण पाहतोय की जे सेक्स सॉर्टेड सिमेन आहे त्याची टेक्नॉलॉजी ब्राझीलवरनं आपल्याला आणावी लागते आणि ते शंभर टक्के आपल्या देशी गाईचं आहे. आपल्या देशी गाईचं संवर्धन या ठिकाणी करण्याचं काम आज त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्यालाही आता हे लक्षात आलेलं आहे आणि मला अतिशय आनंद वाटतो की या ठिकाणी सगळ्या देशी गायी मला पाहायला मिळाल्या. मोठ्या प्रमाणात आपल्या गीर गायी आहे, आपल्या देवणी आहेत, आपल्या कपिला आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे जे आपल्या साहिवाल आहे, वेगवेगळ्या प्रकारचे जे आपल्या देशी गायी आहेत, या सगळ्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. देशी गायींचं संवर्धन करूनच आपण खऱ्या अर्थानं आपल्या शेतीला, शेतकऱ्यांना स्वयंपूर्णतेकडे नेऊ शकतो. आणि शेणावर आधारित या ठिकाणी खतं असतील, शेणावर आधारित या ठिकाणी गॅस असेल, शेणावर आधारित पेंट असेल, आपल्याला कल्पना आहे शेणावरचा पेंट जो आहे हा अतिशय चांगला तयार होतो. आणि आपण जर कधी आमच्या नितीनजी गडकरी साहेबांकडे दिल्लीला गेलात तर पहिलं काम ते करतात, त्यांच्या घरामध्ये सगळा पेंट शेणाचा त्यांनी लावलेला आहे, तो नेऊन आपल्याला दाखवतात की बघा शेणाचा पेंट किती उत्तम आहे. आम्ही देखील आमच्या विभागांमध्ये शेणाचा पेंट वापरला पाहिजे, याला येत्या काळामध्ये जास्तीत जास्त इन्सेंटिव्ह देणार आहोत, जेणेकरून या शेणापासून तयार होणारा जो पेंट आहे त्यातनं दोन पैसे जास्तीचे आपल्या शेतकऱ्यांना निश्चितपणे मिळू शकतील. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आज होत आहेत.